Recipe with Payal या कुकिंग चॅनलवरती आज आपण कुरकुरीत बोंबील बघणार आहोत. कुरकुरीत बोंबील म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटते आणि कुरकुरीत बोंबील लहानपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडते, कारण ते खायला ते भारीच लागते. पण हे कुरकुरीत बोंबील होण्यासाठी बोंबील कसे कट करायचे, बोंबीलमधलं पाणी कसं काढायचं आणि कुरकुरीत बोंबील कसे करायचे हे सर्व आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत ही व्हिडिओ बघा आणि तुम्ही आतापर्यंत रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बोंबील घेतलेले आहेत, त्याचे डोकं आणि शेपूट काढून घेतलेलं आहे आणि सुरीच्या साहाय्याने असं मधून बोंबीलला कट लावून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की कशा पद्धतीने सुरीने ते मधून कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी सर्व बोंबील हे मधून कट करून घेत आहे. आणि इथे मी बोंबीलचे दोन तुकडे नाही केलेले आहेत, कारण आज मला अख्खेच बोंबील फ्राय करायचे आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने मी इथे बोंबीलला कट करून घेतलेले आहे. अशाच पद्धतीने बोंबील फ्राय करताना बोंबील कट करून घ्यायचे आहे मधून. बोंबील कट करून घेतल्यानंतर स्वच्छ 4-5 पाण्यामध्ये बोंबील स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यातली काही घाण वगैरे असेल तर ते सुद्धा काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बोंबीलमधलं सर्व पाणी निघून जाण्यासाठी आणि बोंबील कोरडे होण्यासाठी इथे आपण एक प्लेट घ्यायची आहे आणि त्याच्यावरती एक एक असं बोंबील ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की कशा पद्धतीने बोंबील ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व बोंबील ठेवून घ्यायचे आहे. त्यानंतर त्या बोंबीलच्या वरून सुद्धा एक प्लेट ठेवायची आहे. अशा पद्धतीने प्लेट ठेवायची आहे आणि त्याच्यावरून इथे मी पाण्याने भरलेलं कुकर ठेवणार आहे. त्याच्यावर वजन असं काहीतरी ठेवायचं आहे. तुमच्याकडे काही वजन असेल तर ते तुम्ही ठेवू शकतात, पण मी शक्यतो असं पातेल्यात पाणी किंवा कुकरमध्ये पाणी असंच भरून ठेवते, कारण जेवढं जास्त वजन त्यावर ठेवेल तर तेवढे लवकर ते बोंबीलमधलं पाणी हे निघून जाते. आणि इथे तुम्ही हे 15-20 मिनटं असंच ठेवायचं आहे. 15-20 मिनटं झाल्यानंतर वरचं प्लेट काढून घ्यायची आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात की बोंबील किती व्यवस्थित कोरडे झालेले आहे. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात की कशा पद्धतीने बोंबीलमधलं सर्व पाणी हे बाजूला झालेलं आहे. अशाच पद्धतीने बोंबील कुरकुरीत करताना अशा पद्धतीचा वापर करायचा आहे. आणि आता एक एक बोंबील आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि इथे तुम्ही बघा की बोंबीलमधले सर्व पाणी किती व्यवस्थित निघालेलं आहे. अशा पद्धतीने बोंबीलमधलं सर्व पाणी काढून घेतल्यामुळे बोंबील कुरकुरीत होतात आणि तेवढेच ते खायलाही खूप छान लागतात. अशाच पद्धतीने बोंबीलमधलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे.
इथे बोंबील प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हळद, चवीप्रमाणे मीठ, घरगुती मसाला, काश्मिरी मसालासुद्धा ह्यामध्ये मी टाकणार आहे. तुमच्याकडे नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. त्याचसोबत इथे मच्छीचा गरम मसाला टाकणार आहे. जर गरम मसाला नसेल तर तुमच्याकडे चिकन मसाला असेल तर तेही टाकू शकतात. आणि इथे आलं, लसूण आणि मिरची असं बारीक वाटण करून ह्यात टाकायचं आहे. शक्यतो बारीकच वाटण ह्यामध्ये वापरायचं आहे. आणि त्याचसोबत ह्यामध्ये हिरवी कोथिंबीरसुद्धा टाकणार आहोत. आणि इथे मी लिंबाचा रस टाकणार आहे. जर लिंबाचा रस नसेल तर तुम्ही त्यामध्ये चाट मसालासुद्धा टाकू शकतात. लिंबाचा रस वापरल्यामुळे बोंबीलला खूप छान असं आंबट अशी चव येते. आणि अशा पद्धतीने हे सर्व मसाले व्यवस्थित बोंबीलला लावून घ्यायचं आहे. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की कशा पद्धतीने बोंबीलला सर्व मसाले हे लावून घ्यायचे आहे. आणि बोंबीलला दोन्ही बाजूने व्यवस्थित मसाले लावून घ्यायचे आहे. आणि बोंबीलमधलं सर्व पाणी निघून गेल्यामुळे त्यामध्ये मसालेसुद्धा छान लागले जातात. तर अशा पद्धतीने बोंबीलमधलं पाणी काढून आणि अशा पद्धतीने सर्व मसाल्याचा त्यामध्ये वापर करायचा आहे. आणि तुम्हाला कुरकुरीत बोंबील खायला आवडते का नक्की कमेंट्स करून सांगा. अशा पद्धतीने दोन्ही बाजूने बोंबीलला व्यवस्थित मसाले लावून घेतलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता की किती व्यवस्थित बोंबीलला सर्व मसाले लागले गेलेले आहे. आणि बोंबीलवर एक प्लेट झाकून ते 10-15 मिनिटांसाठी मॅरिनेटसाठी ठेवायचं आहे. आणि एका बाजूला आता आपण बोंबीलच्या कोटिंगसाठी इथे रवा वापरणार आहोत आणि त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालणार आहोत. जर तुम्हाला तांदळाचं पीठ नाही घालायचं असेल, नाही घातलं तरीही चालेल. आणि इथे माझ्याकडे एक मसाला आहे, ते मी ह्या कोटिंगसाठी वापरते. हा एक मसाल्याचा वापर केल्यामुळे मला बाकीचे ह्यामध्ये मसाले घालायची काहीच गरज नाही आहे. आणि अशा पद्धतीने मी इथे रवा, तांदळाचं पीठ आणि हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. माझ्याकडे हा मसाला असल्यामुळे ह्यामध्ये मी कोणतेच मसाले नाही वापरलेले आहे, पण तुम्ही ह्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि लाल तिखट ह्यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. काही जण नुसतं रव्याच्या कोटिंगमध्ये सुद्धा बोंबील फ्राय करतात, काही जण तांदळाच्या पिठामध्ये नुसते बोंबील फ्राय करतात, पण कधीतरी दोन्हीसुद्धा वापरून बघा. आणि एका बाजूला तवासुद्धा ठेवून घ्यायचा आहे. तवा व्यवस्थित गरम झालेला पाहिजे. जर बोंबील करताना तवा व्यवस्थित गरम नसेल तर ते बोंबील तव्याला लागते. आणि इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आणि इथे बोंबीलला ठेवून 15-20 मिनटं झालेले आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात की किती व्यवस्थित आपले बोंबील हे मॅरिनेट झालेले आहे. तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर तुम्ही 5 मिनटं ठेवले तरीही चालेल. आणि इथे अशा पद्धतीने बोंबीलवर रवा आणि तांदळाचं कोटिंग लावून घ्यायचं आहे. बोंबीलला रवा लावताना ते मध्ये मध्ये असं दाबूनसुद्धा घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की कशा पद्धतीने ते दाबून लावायचं आहे. दाबून लावल्यामुळे ते कोटिंग आपल्या तव्यामध्ये टाकल्यानंतर ते कोटिंग निघत नाही, म्हणून अशा पद्धतीने व्यवस्थित ते दाबून लावायचं आहे. दाबून लावून घेतल्यानंतर जो काही एक्स्ट्रा रवा लागलेला आहे तो असं काढूनसुद्धा घ्यायचा. आणि तुम्ही इथे बघू शकतात की किती व्यवस्थित इथे रवा लावून घेतलेला आहे आणि एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. आणि अशाच पद्धतीने सर्व बोंबीलला रव्याचं कोटिंग व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि तुम्हीसुद्धा बोंबीलला अशाच पद्धतीने रवा लावून घेतात का, नक्की कमेंट्स करून सांगा. आणि अशा पद्धतीने बोंबीलला व्यवस्थित दाबून रवा लावल्यामुळे ते बोंबील कुरकुरीत तर होतातच आणि तेवढेच ते खायलाही खूप छान लागतात. हॉटेलला ज्याप्रमाणे कुरकुरीत बोंबील मिळतात त्याच पद्धतीचे हे बोंबील बनवून तयार होतात. आणि इथे आपले व्यवस्थित सर्व बोंबीलला रव्याचं कोटिंग लावून झालेलं आहे आणि एका साईडला आपला तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता एक एक करून आपण त्यामध्ये सर्व बोंबील टाकून घेणार आहोत इथे. आणि अशाच पद्धतीने तेल गरम झालेलं पाहिजे. आणि इथेच मी सर्व बोंबील एकाच तव्यामध्ये टाकून घेणार आहे. जर तव्यामध्ये जागा नसेल तर मग सेकंड राऊंडमध्ये परत एकदा ते बोंबील तळून घ्यायचे आहे. आणि अशा पद्धतीने तेल सर्व बाजूने पसरून घ्यायचं आहे. सर्व बोंबीलला तेल व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. आणि एका बाजूने 5 मिनटं झाल्यानंतर ते बोंबील पलटून घ्यायचं आहे. आणि बोंबील पलटून घेताना व्यवस्थित ते पलटून घ्यायचे, कारण आपण बोंबीलचे 2 तुकडे केलेले नाही आहेत. अशा पद्धतीने सर्व बोंबील हे पलटून घ्यायचे आहे. आणि हे बोंबील एका बाजूने कुरकुरीत असे तळून घेतल्यामुळे ते व्यवस्थित पलटले जाते. आणि हे सर्व तुम्हाला मंद आचेवरच करायचं आहे. मंद आचेवर बोंबील तळून घेतल्यामुळे ते कुरकुरीत तर होतातच आणि ते पलटून घेताना ते मोडलेसुद्धा जात नाही. तशा पद्धतीने दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित त्याला तळून घ्यायचं आहे आणि परत त्याला दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की आपल्या बोंबीलला किती छान असा रंग आलेला आहे. एका बाजूने व्यवस्थित कुरकुरीत झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा तशाच पद्धतीने ते कुरकुरीत करून घ्यायचं आहे.
पलटून घेतल्यानंतर परत 2-3 मिनटं त्याला असंच मंद आचेवर ठेवायचं आहे आणि इथे वरून हिरवी कोथिंबीर टाकायची आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात की आपले बोंबील हे किती व्यवस्थित कुरकुरीत झालेले आहे, दिसायलाही खूप छान दिसत आहे आणि तेवढेच ते खायलाही छान झालेले आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की आपलं बोंबीलला लावलेलं रव्याचं कोटिंग हे तेलामध्ये निघालेलं सुद्धा नाही आहे, ते व्यवस्थित असं लागलं गेलेलं आहे आणि त्यामुळे ते खूप छान असे कुरकुरीत झालेले आहे. म्हणून जेव्हा पण रव्याला तांदळाचं कोटिंग किंवा रव्याचं कोटिंग लावताना ते असं दाबूनच लावायचं आहे. आणि हे जेव्हा तुम्ही असे बोंबील बनवून खाल तेव्हा तुम्हाला हॉटेलची चव त्यामध्ये जाणवेल. आणि इथे आता एक एक करून आता आपण इथे बोंबील एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की किती व्यवस्थित हे बोंबील कुरकुरीत झालेले आहे. अशाच पद्धतीने सर्व बोंबील आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्हीसुद्धा नक्कीच अशा पद्धतीने एकदा कुरकुरीत बोंबील बनवून बघा, खूप छान होते आणि सगळ्यांना खूपच आवडेल. आणि हे कुरकुरीत बोंबील तुम्ही हिरव्या चटणीसोबत खाऊ शकतात, त्याने अजून खूप छान चव येते. आणि घरी जर पाहुणे आले असतील तर त्यांना स्टार्टरमध्ये काहीतरी द्यायचं असेल तर हे नक्की त्यांना कुरकुरीत बोंबील अशा पद्धतीने बनवून द्या, त्यांना तो खूपच आवडेल आणि तुमची ते तारीफ करतानाही थांबणार नाही. आणि आता कुरकुरीत बोंबील खाण्यासाठी आपल्याला हॉटेलमध्ये जाण्याचीही गरज नाही, कारण आता आपण हॉटेल सारखे बोंबील हे घरीच अशा पद्धतीने बनवू शकतात. आणि ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून सांगा आणि लाईक शेअर कमेंट्स करायला विसरू नका आणि रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.